वळूयात राजकीय बातम्यांच्याकडे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं शासकीय निवासस्थान सर्वपक्षीय तक्रार निवारण केंद्र बनलंय का असा प्रश्न निर्माण झालाय. उमेदवार निवडीपासून ते उमेदवाराबद्दल नाराजी संपण्यापर्यंत सर्वपक्षीय नेते आणि पदाधिकाऱ्यांचा रेटा तिथला संपत नाहीये. फडणवीसांकडून प्रत्येकाला वेळ दिला जातोय, विषय मार्गी लावण्याचा धडाका सुरू आहे. आज नाशिक भाजपचे पदाधिकारी फडणवीसांची भेट घेणार आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातून अजून उमेदवार घोषित झाला नाहीये. नाशिकची जागा भाजपनं लढवावी याबद्दल भाजप पदाधिकारी आग्रही आहेत, मात्र ही जागा शिंदे गटाकडे आहे. हेमंत गोडसे यांच्याबाबत राष्ट्रवादीचा एक गट नाराज आहे, त्यामुळे आपली बाजू मांडण्यासाठी भाजपचे पदाधिकारी सागर बंगल्यावर पोहोचले. राहुल जोरी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. राहुल, ज्या पद्धतीनं devendra fadnavis यांनी ही निवडणूक आपल्या हाती घेतलेली आहे, हाताळलेली आहे, म्हणजे पूर्णपणे आता पक्षांतर्गत सगळे वाद असतील किंवा महायुतीतले सगळे वाद असतील ते सुटतील तर सागरवर.
अगदी विलास, मागच्या आठवडाभरापासून जर सगळ्या घडामोडी जर आपण पाहिल्या, खास करून शासकीय निवासस्थान सागर इथल्या, तर सर्वपक्षीय म्हणजे अगदी राष्ट्रवादी, शिवसेना आणि स्वतःच्या भाजप पक्षातला प्रत्येक जण आपापल्या उमेदवारीबद्दल किंवा तक्रारीसाठी काही ना काही गोष्टी घेऊन सागरवर पोहोचतोय. इथंच कोडी सुटतायत, कोडी उलगडतायत आणि याचबरोबर आपले राजकीय डावपेच देखील फडणवीसांकडून खेळले जातात. आपल्याला माहिती आहे की महादेव जानकर यांनी देखील 2 दिवसांपूर्वीच आता पुन्हा एकदा महायुतीसोबतचा निर्णय घेतलाय. त्यामुळं एकीकडे स्वतःच्याच उमेदवारांच्या किंवा अंतर्गत गटबाजाच्या निवारण करणं, याचबरोबर उमेदवार निश्चितीसाठी देखील जो सगळा रेटा आहे तो अर्थात सागरवर पाहायला मिळतोय. त्यामुळे आज नाशिकच्या निमित्तानं पुन्हा एकदा तिथल्या तक्रारी ऐकणं आणि तिथं जो कोणी उमेदवार असेल त्याबद्दल मध्यस्थीची भूमिका घेणं हा मुद्दा सागरवर होणार आहे. विलास.
धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी ही बैठक होणार असून या बैठकीला राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे प्रमुख शरद पवार उपस्थित राहणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी 5 वाजता ही बैठक होणार असून ती निर्णायक ठरण्याची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची यादी 28 मार्चला येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे 28 मार्चलाच राज्याच्या लोकसभेचं चित्र स्पष्ट होणार आहे. राष्ट्रवादी 5 पेक्षा अधिक जागा लढण्यावर ठाम असल्यानं त्यांना कोणत्या जागा मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील एकही जागा राष्ट्रवादीकडे नाही आणि काही जागांवर अजूनही चर्चा सुरू आहे.
तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षातल्या सर्व आमदारांची बैठक बोलावली आहे. उद्या पुण्याच्या बोट क्लब इथं दुपारी 12 वाजता ही बैठक होणार आहे. राज्यातल्या निवडणुकीच्या संदर्भात बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर अजित पवार यांनी आता पक्ष बांधणी आणि निवडणुकीला सामोरं जात असताना सर्व आमदारांना कानमंत्र देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी पक्षातल्या सर्व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची आणि आमदारांची बैठक बोलावण्यात आली. उद्या ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली यादी जाहीर केली जाणार आहे. आम्ही उद्या शिवसेनेची पहिली 15 ते 16 जणांची यादी जाहीर करू अशी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माहिती दिली. ही यादी सामनातून जाहीर करण्यात येणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर प्रकाश आंबेडकर या निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत असावेत असं आम्हाला वाटतं असंही राऊत म्हणाले. मात्र ते सोबत असले किंवा नसले तरीही आम्ही निवडणूक जिंकू, कारण जनमत आमच्या सोबत आहे असंही संजय राऊत म्हणाले.
कल हम लगभग कल 15 या 16 सीट हम कल जाहिर करेंगे.
सर, प्रकाश अम्बेडकर ने कल कहा कि जिस तरह से हमारा उनका
प्रकाश आंबेडकर जी वंचित बहुजन आघाड़ी के नेता है. हम ये चाहते हैं कि हमेशा वो हमारे साथ रहे. हमारी कोशिश कल भी थी, आज भी है और कल भी रहेगी.
सर, उन्होंने कहा।
लेकिन हमने उनको 4 सीटों का प्रस्ताव दिया है. अब उनके ऊपर है प्रस्ताव मानना है या नहीं मानना है. बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर हा विजय अधिक दैदिप्यमान झाला असता, म्हणजे मताधिक्य आमचं थोडं वाढलं असतं. याचा अर्थ असा नाही की आम्ही परावलंबी आहोत, पण या महाराष्ट्रातल्या शोषित, वंचित, पीडित जनतेला आमच्याबरोबर घ्यावं, पण ही जनता आमच्याबरोबरच आहे आणि राहील. बाळासाहेब आंबेडकर सन्माननीय नेते आहेत, त्यांचं संघटन महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांच्याशी वारंवार चर्चा केली आहे, आम्ही त्यांना वारंवार विनंती केलेली आहे. त्यांनी खरं म्हणजे हा प्रस्ताव मान्य करायला हवा होता, पण तरीही आम्ही आशा सोडलेली नाही.
धुळ्याचे विद्यमान भाजप खासदार सुभाष भामरे यांनी नाशिकमध्ये शांतिगिरी महाराजांची भेट घेतली. बंद दाराआड दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. फक्त आशीर्वादासाठी भेट घेतल्याचं भामरेंनी म्हटलं. ही राजकीय भेट नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. लक्ष्मण घाटूळ आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, चार भिंतीच्या आड नेमकी कसली डिप्लोमसी?
खरं तर सुभाष भामरे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून ते विद्यमान खासदार देखील आहे आणि त्यांची धुळ्यामधून उमेदवारी देखील यापूर्वी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यांना उमेदवारी भाजपकडनं देण्यात आलेली आहे. असा सगळा प्रसंग असताना आज ते शांतिगिरी महाराजांच्या भेटीसाठी नाशिकच्या ओझर येथे आले होते. शांतिगिरी महाराज हे देखील नाशिक लोकसभा मतदारसंघामधून इच्छुक उमेदवार आहे आणि त्यामुळे शांतिगिरी महाराज आणि सुभाष भामरे यांच्यात बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली हे समजू शकलं नाहीये. मात्र सुभाष भामरेंनी ज्यावेळेला माध्यमांशी बोलताना सांगितलं त्यावेळेला आपण केवळ शांतिगिरी महाराजांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी आलो होतो असं त्यांनी सांगितलं आणि त्यावर शांतिगिरी महाराजांनी देखील तेच सांगितलं की धुळे आणि परिसरामध्ये आपला भक्त परिवार जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच सगळ्याच्या कामाच्या निमित्तानं, त्या सगळ्या भेटीच्या निमित्तानं सुभाष भामरे जे आहेत ते आपल्या दर्शनासाठी आले होते अशी माहिती शांतिगिरी महाराज यांनी दिलेली आहे. मात्र शांतिगिरी महाराजांना भाजपची ऑफर आहे का, शांतिगिरी महाराज आणखी कुठल्या पक्षात जाणार का, याबाबत वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सध्या सुरू आहे आणि त्या सगळ्याच्याच अनुषंगानं ही भेट अत्यंत महत्त्वाची होती. दोघांकडूनही याबाबत स्पष्टता देण्यात आली नाही. मात्र बंद दारात नेमकी काय चर्चा झाली हे पुढच्या काही दिवसांमध्ये समोर येईल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. काही जणांची वैयक्तिक महत्त्वाकांक्षा असते, ती त्यांनी व्यक्त केली आहे. मात्र आता शिवसेना म्हणून नाही तर आपण महायुती म्हणून लढतोय, त्यामुळे ते पाळायला हवं असं म्हणत राहुल शेवाळेंनी विजय शिवतारेंना बारामतीतून माघार घेण्याचं आवाहन केलंय. तर शिवसेना नेते विजय शिवतारेंचं मानसिक संतुलन बिघडलंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना समज देतील किंवा त्यांच्यावर कारवाई करतील असं म्हणत प्रसाद लाड यांनी बारामतीच्या जागेवर सुरू असलेल्या वादावर प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, काही जणांनी त्यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा व्यक्त केली, पण पक्ष हा पक्षाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. शिवसेना पक्षाची आमची भूमिका ह्यावेळी महत्त्वाची की आम्ही सर्वजण शिवसेनाचा उमेदवार म्हणून नाही, आता आम्ही महायुतीचे उमेदवार. महायुतीच्या 45 जागा जिंकणं हा आमचा उद्देश आहे. आता आमचा व्यक्तिगत कुठलाही उद्देश नाही की शिवसेनेच्या एवढ्या जागा, बीजेपीच्या एवढ्या जागा, राष्ट्रवादीच्या एवढ्या जागा, जे आमचे इतर मित्रपक्ष असेल यांच्या एवढ्या एवढ्या जागा.
मला वाटतं की शिवतारेंच्या डोक्यावर आता परिणाम झालेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीमध्ये महायुतीत राहून टीका करणं हे अयोग्य आहे. माननीय मुख्यमंत्री त्यांना उद्या परवापर्यंत समज देतील, नाहीतर त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करतील अशी मला अपेक्षा आहे.